आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मयत सागर धानुरे हत्या प्रकरणाचा चोवीस तासात छडा, स्थानिक गुन्हे शाखा आणि कदीम जालना पोलिसांची संयुक्त कामगिरी, दोन आरोपी जेरबंद. जालना शहरातील व्यावसायिक सागर धानुरे यांच्या मृत्यू प्रकरणाचा अवघ्या चोवीस तासात उलगडा करत स्थानिक गुन्हे शाखेनं खळबळजनक हत्याकांड उघडकीस आणलं आहे. सुरुवातीला आत्महत्येचा संशय असलेल्या या प्रकरणात सखोल तपासाअंती हा खून असल्याचं निष्पन्न झालं असून पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाणे कदीम जालना इथं आकस्मिक मृत्यू नंबर छप्पन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मात्र तपासादरम्यान सागर धानुरे याचा मृत्यू आत्महत्येमुळे नसून नियोजित खून असल्याचं स्पष्ट झाले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीनं तपास सुरू केला. तपासात कल्याण गणपतराव भोजने, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार समर्थनगर, जुना जालना याचा सहभाग उघडकीस आला. त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता पैशाच्या व्यवहारातून सागर धानुरे याच्याशी वाद असल्याचं निष्पन्न झालं. या वादातूनच कल्याण भोजने यानं कमलेश झाडीवाले याच्याशी संगनमत करून सागर धानुरे याचा खून करण्याचा कट रचल्याचं तपासात समोर आलंय. सागर धानुरे याला जीवे मारण्यासाठी पंचवीस लाख रुपयांची सुपारी देण्याचे ठरल्याचं कबुलीही आरोपींनी दिली आहे. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे नऊ वाजता कलावती हॉस्पिटल समोर सागर धानुरे याला बोलवण्यात आले. तिथं कमलेश झाडीवाले यानं कारमध्ये बसून त्याच्यावर गावठी पिस्तुलातून गोळीबार केला. झटापटी दरम्यान आरोपीनं चाकून वार करत सागर धानुरे याची हत्या केली आणि घटनास्थळावरून फरार झाला. मुख्य आरोपी कमलेश झाडीवाले याचा शोध घेण्यासाठी पथक छत्रपती संभाजीनगर इथं रवाना करण्यात आले. तो जालन्याच्या दिशेनं येत असल्याची माहिती मिळताच नागेवाडी टोल नाक्याजवळ सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी कदीम जालना पोलीस ठाण्याच्या तपासी अधिकाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आलं आहे. अवघ्या चोवीस तासात खुनाचा उलगडा केल्यानं कदीम जालना पोलिसांचे व स्थानिक गुन्हे शाखेच्या कार्यक्षमतेचं सर्वत्र कौतुक होत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ व सोबत स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार रामप्रसाद पवरे, भाऊराव गायके, सॅम्युअल कांबळे, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, रमेश काळे, संजय सोनवणे यांनी केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.